आकाशातील ग्रह पृथ्वीवरील माणसांवर परिणाम करतात की नाही याबद्दल साशंकता आहे. मात्र पृथ्वीवरील माणसं एकमेकांबद्दल जे ग्रह करून घेतात ते मात्र माणसांच्या जीवनावर निश्चित परिणाम करतात. अहंकार कोणाला चुकलेला नाही, त्याचे पण दोन चेहरे असतात, एक स्वाभिमान आणि दुसरा गर्व. अहंकाराचं रूपांतर जेव्हा स्वाभिमानात होतं तेव्हा कर्तृत्व जन्माला येतं आणि जेव्हा तो गर्वाचं रूप धारण करतो तेव्हा तो फक्त विनाशाला निमंत्रण देतो. योग्य व्यक्तीसमोर व्यक्त होणे आणि अयोग्य व्यक्तीपुढे मौन पाळणे नेहमीच संकटांना दूर ठेवायला मदत करते. ऊन कधीच एकटं येत नाही, ते आपल्यासोबत सावलीला घेऊन येतं. दुःखाचं आणि सुखाचंही असंच नातं असतं. आपल्याला हवा असलेला आनंद स्वतःमध्ये शोधला की मग कोणाचा असणं नसणं हायलाईट होत नाही. कुणाचा कैदी बनून राहण्यापेक्षा मनाच्या धुंदीत एकटं जगलेलं कधीही चांगलं. ज्ञानानंतर जर अहंकार जन्म घेत असेल तर ते ज्ञान विष आहे, परंतु ज्ञानानंतर जर नम्रता जन्म घेत असेल तर ते ज्ञान अमृत आहे.